नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहा मित्रांनो. मी सोडल्यात मित्रांनो शेळ्या, पाहू शकताय. झाला अर्धा पाऊण तास झालेला आहे, फोटो भरलेले आहे त्यांचं. आणि मित्रांनो बिग बॉस बघताय काय? बिग बॉसचा उद्या शेवटचा दिवस आहे आणि सहा जण कंटेस्ट तुम्हाला माहीतच असतील. सुरज चव्हाण, डी पी दादा, अंकिता, अभिजीत, जान्हवी. पाचवे सहावीचं मी काय नाव घेत नाही, मला आवडतच नाही ते. मित्रांनो मी आहे कोल्हापूरचा, माझं नाव सचिन टोपले. आणि कोल्हापूरचा म्हटल्यावर तुम्ही म्हणणारा डी पी दादाला म वोट करा म्हणून सांगणारा. हे हे चल इकडे पुढे. डी पी दादाला वोट करा म्हणून तुम्ही म्हणणारा, परंतु ॲक्च्युली बघता डी पी दादांचं भरपूर आहे, तुम्हाला पण माहीत आहे, भरपूर संपत्ती आहे. आणि ह्यात गरज आहे ती म्हणजे आपल्या सुरज चव्हाणला, कारण त्याचं घर पण नाही व्यवस्थित, आई वडील नाहीत. मोबाईल कसा घेतला आहे त्यानं माहिती आहे, ब टिकटॉक पासून त्यानं आपली सुरुवात केलेली आहे त्यानं. आणि आता त्याला ह्या बिग बॉसच्या बक्षिसातून त्याला घर बांधता येईल आणि असं भरपूर त्याची स्वप्न आहेत. गावात पण त्याला काहीतरी करायचं आहे, म्हणून मी तरी माझं वोट सुरज चव्हाणला देणार. डी पी दादा तुम्ही काय नाराज होऊ नकोसा, कारण इथून मागे ज्यावेळी तुम्ही नॉमिनेट होता त्यावेळी मी वोट केलेलं आहे, त्यामुळं ह्यावेळी सुरज चव्हाणला माझं मी वोट देणार आहे. त्यातील पण मी प्रयत्न करणार तुम्हासनी दहा तरी म वोट तुम्हाला देणार, कोल्हापूरचा हिस्सा म्हणून. आणि अंकिता पण चांगली खेळली, तुम्ही पण चांगला खेळाय, सर्वजण चांगली खेळलीत, फक्त निक्की खेळाय नाही. निक्कीचा मला राग येतो. निक्कीला काय मी वोट करणार नाही, तुम्ही पण करू नकोसा. जान्हवीला पण मी करणार नाही, कारण जान्हवी आता गिरगिटसारखं रंग बदल लागली आहे, त्यामुळं सूरजला ग गरज आहे. आणि आमच्या कोल्हापुरातील डि पी दादा एक आहे. मग बघा तुमची इच्छा, आपण करणार आहे सूरजदादाला वोट, आणि तुम्ही पण करा, कारण त्याला गरज आहे. फुल ना फुलाची पाकळी आपल्यातर्फे मिळून दे त्याला, आणि त्याचं स्वप्न साकार होऊन दे, एवढंच बोलायचं होतं मित्रांनो. कारण गरिबीतून आलेला आहे, गणपती बाप्पानं त्यांना संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं करण्याचा उद्याचा दिवस आहे, त्यामुळं नक्की वोट करा, जास्तीत जास्त प्रमाणात वोटिंगमध्ये त्याला नंबर वनमध्ये आणा आणि यंदाचा विजेता मराठी बिग बॉसचा सुरज चव्हाण होऊन दे. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझं हे मत कसं वाटतं ते. मला तरी चांगलं वाटतं, कारण तो गरीब गरिबातून आलेला आहे, त्यामुळे मी मतदान करणार, एवढंच बोलतो. धन्यवाद, आभार आहोत.